दशावतार भाग पाच वामन अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी चोवीस अवतार घेतले आहे. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहे. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच दहा अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या दहा भागांमध्ये पाहणार आहोत. सर्व कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. सुरू करूया आजची कथा. श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराची संपूर्ण कथा. प्रिय भक्तांनो, श्रीहरी विष्णूंच्या दशावताराच्या या पर्वात आपण आज त्यांच्या पाचव्या अवताराची म्हणजेच वामन अवताराची कथा पाहणार आहोत. मागील भागात आपण पाहिले की श्रीहरी विष्णूंनी आपला परमभक्त प्रल्हाद याचे संरक्षण करण्याहेतू आपला चौथा अवतार म्हणजेच नृसिंह अवतार धारण केला होता. याच भक्त प्रल्हादाचा पुत्र राजा विलोचन हा होता. प्रल्हादाचा पिता हिरण्यकश्यप हा राक्षसी कुळातला असल्यामुळे त्याचा पुत्र राजा विलोचन ह्याच्यातही राक्षसी गुण होते आणि याच राजा विलोचनचा पुत्र म्हणजेच राजा बळी होता. राजा बळी हा त्याच्या असुरी वंशामुळे अत्यंत क्रूर आणि राक्षसी स्वभावाचा होता. परंतु भक्त प्रल्हादांच्याही वंशज असल्यामुळे त्याच्यात विष्णुभक्तीचे गुण होते. त्याच्यातही दयेची आणि दानधर्माची थोडीफार वृत्ती होतीच. राजा बळी त्याच्या द्वारात आलेल्या कोणत्याही व्यक्ती अथवा प्राणी जीवाला रिकाम्या हाताने जाऊ देत नव्हता. विष्णुभक्तीमुळे त्याच्यासाठी दानाचे महत्त्व खूप मोठे होते. एका पौराणिक कथेनुसार राजा बळीने आपले दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्या सांगण्यावरून देव लोकावर आक्रमण केले व देव लोकावर विजय प्राप्ती करून तिन्ही लोकांमध्ये आपले अधिपत्य स्थापन केले. राजा बळी नेहमी नैतिक कर्तव्याला प्रथम स्थान द्यायचा, पण हळूहळू त्याच्यामध्ये त्याच्या असुरी वंशगुणाची उत्पत्ती व्हायला सुरुवात झाली. राजा बळीने इंद्रलोकावर आक्रमण करून तिथे आपले अधिपत्य स्थापन केले. त्यामुळे राजा बळीबाबत इंद्रदेवांसोबत इतर देवी देवताही आता चिंतित होते. इंद्रदेवांची माता अदितीही आपल्या पुत्राचे राजसिंहासन दुरावल्यामुळे दुखी होत्या. त्या श्रीहरी विष्णूंना शरण गेल्या. त्यावर श्रीहरी विष्णूंनी आपली लीला रचली व माता आदितीच्या पोटी आपला पुढील पाचवा अवतार म्हणजेच वामन अवतार रूपी जन्म घेतला. पौराणिक कथेनुसार राजा बळी दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्यासोबत एक यज्ञ करत होता.
तेव्हा त्याच्या द्वारात एका भिक्षूने भिक्षांदेही असा स्वर काढत आवाज दिला. तेव्हा राजा बळी यज्ञमध्येच थांबवत दैत्यगुरु शुक्राचार्यांची आज्ञा घेत त्या भिक्षूची भेट घेण्यासाठी द्वारावर गेला. त्याने त्या भिक्षूला प्रणाम करत काय स्वरूपात भिक्षा हवी आहे असे विचारले. ब्राह्मण भिक्षूने राजा बळीकडे केवळ तीन पाऊले जमीन द्यावी अशी मागणी केली. त्यावर हस्त राजा बळी बोलला, केवळ तीन पाऊले जमीन, त्यावर तुम्हाला नीट उभाही राहता येणार नाही. त्यापेक्षा तुम्ही अजून काय हवे असेल तर मागा. त्यावर वामन भिक्षू बोलले, माझ्यासाठी ही तीन पाऊले जमीनच पर्याप्त आहे. त्या भिक्षूला सामान्य समजून व स्वतःला सर्वश्रेष्ठ दानवीर समजून राजा बळी त्यांना तीन पाऊले जमीन द्यायला तयार झाला. तेवढ्यात बाहेर आलेल्या दैत्य गुरु शुक्राचार्यांनी ओळखले की राजा बळीच्या द्वारात आलेले हे भिक्षू सामान्य नसून श्रीहरी विष्णूंचा अवतार असणारे भगवान वामन आहेत. राजा बळी ब्राह्मण भिक्षूला तीन पाऊले जमीन दान देण्यासाठी त्यांच्या कमंडलूमधील पाणी हातावर घेऊ लागला. तेव्हा शुक्राचार्यांनी आपले सूक्ष्म रूप धारण केले व त्या कमंडलूच्या तोंडावर जाऊन बसले, जेणेकरून राजाच्या हातावर पाणी पडू नये व त्यांचा संकल्प पूर्ण होऊ नये. तेव्हा वामनरूपी श्रीहरी विष्णूंनी एका काडीच्या सहाय्याने कमंडलूच्या तोंडातून दैत्यगुरु शुक्राचार्यांवर वार केला. त्यात त्यांच्या डोळ्याला इजा झाली व ते त्वरित बाहेर आले आणि त्यानंतर आपले कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी राजा बळीच्या हातावर पाणी सोडले. राजा बळीने ते पाणी हातावर घेत ब्राह्मण भिक्षूला तीन पाऊले जमीन दान देण्याचा संकल्प केला. राजा बळीने संकल्प केला आणि भगवान वामन यांनी आपले विशाल रूप धारण करण्यास सुरुवात केली. त्यांनी आपल्या पहिल्या पाऊलामध्ये समस्त सृष्टी मोजली. त्यांनी दुसऱ्या पाऊलामध्ये समस्त आकाश यम तिन्ही लोकांची जमीन घेतली व ते राजा बळीला बोलले, राजन, तुम्ही तर मला तीन पाऊले जमीन देण्याचा संकल्प केला आहे, पण माझ्या दोन पावलांमध्येच समस्त तिन्ही लोक सामावले. आता मी माझे तिसरे पाऊल कुठे ठेवू? त्यावर राजा बळीने वामन भगवान यांच्यासमोर हात जोडले व बोलू लागला, हे प्रभू, मला माझ्या शक्तीचा आणि ऐश्वर्याचा गर्व झाला होता. मी स्वतःला एक सर्वात मोठा दानवीर समजत होतो, पण तुमचे हे विशाल स्वरूप पाहून माझा संपूर्ण अहंकार जळून गेला आहे. पण मी तुम्हाला दिलेला संकल्प मोडू शकत नाही. आता माझ्याजवळ माझे स्वतःचे असे फक्त माझे शरीर शेष आहे. तुम्ही माझ्या मस्तकावर तुमचे तिसरे पाऊल ठेवून माझा संकल्प पूर्णत्वास न्या.
राजा बळीचे हे बोल ऐकून भगवान वामन यांनी त्याच्या मस्तकावर आपले तिसरे पाऊल ठेवले. त्यांच्या पावलाच्या दाबाने राजा बळी पाताळलोकामध्ये समाविष्ट झाला. भगवान वामन राजा बळीला बोलले की, तू तुझ्या अहंकारात येऊन वाम मार्ग स्वीकारलास. तू अहंकारापोटी समस्त तिन्ही लोकांवर अधिपत्य स्थापन केलेस. अनेक मनुष्यप्राणी तसेच देवी देवता तुझ्यामुळे अडचणीत आले. म्हणून तुला तुझ्या अहंकाराची जाणीव करून देण्यासाठी मला माझा हा अवतार घ्यावा लागला. भलेही तू असंख्य पापे केली आहेस, पण माझी केलेली भक्ती व गोर गरिबांना केलेले दानधर्म यामुळे तुझ्यात जी पुण्याई शेष आहे त्याच्या बदली तुला मी आजपासून पाताळलोकाचे अधिपत्य सोपवत आहे. तिथे राहून तू समस्त असुर कुळावर राज्य कर व त्यांना नियंत्रणात ठेव. अशा प्रकारे राजा बळीला त्याच्या अहंकारातून दूर करण्यासाठी व त्याची अत्याचारी सत्ता मोडून काढण्यासाठी श्रीहरी विष्णूंनी आपला वामन अवतार धारण केला होता. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. भेटू पुढील भक्तिमय व्हिडिओमध्ये. धन्यवाद.